नाही म्हणायची गरज आहे. सो नाही म्हणायला जमलं तर सगळं सोपं आहे. तुम्हाला कशालाही घाबरायची गरज नाही. जिथे नाही म्हणावं असं वाटतंय तिकडे बेधडक नाही म्हणा, जिकडे हो म्हणावं असं वाटतंय तिकडे कॉन्फिडेंटली हो म्हणा. कुठेही काम करा, तुम्हाला गोष्टी विचारल्या जाणार ॲज फिमेल, तुम्हाला पुरुष अप्रोच करतील, तुम्हाला स्त्रियासुद्धा अप्रोच करू शकतील, पण तुमच्यावर आहे की ते नाही म्हणायचं का हो म्हणायचं.
पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर अजून तुम्ही Marathi Review या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच व्हिडिओसाठी लगेचच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. जसं जसं मी मुंबईत यायला लागले तसं तसं एक वेगळं विश्व माझ्यासमोर ओपन झालं आणि मला लक्षात आलं की आपल्यावर आहे सेफ राहणं. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, जास्त सेफ मुंबई आहे रात्रीची, खूप सेफ वाटतं. किंवा जरी तुम्हाला असं कधी वाटलं की बापरे आता काही होईल की काय, तरी तुमच्या एका हाकेनी 10 माणसं उठतील एवढी गर्दी आहे मुंबईत. त्यामुळे तुम्हाला कधीच एकटं वाटू देत नाही मुंबई आणि खूप सेफली तुमची काळजी घेते मुंबई असं वाटतं. त्यामुळे या शहराने मला तो कॉन्फिडन्स दिला की मला काही होणार नाही. मला असं वाटतं आपण जितके घाबरू ना तितकं आपल्याला युनिव्हर्स घाबरवतं. आपण जर शूर असू तर घंटा कोणाच्यात हिंमत नाही आपल्याला हटवायची. जर तुमच्यात तेवढी धमक असेल तर तुम्हाला कोणीही कोणीही पराभूत करू शकत नाही. कितीही रिजेक्शन झाले तरी सुद्धा तुम्ही पायावरती उभं राहायला शिकलात की तुम्हाला कोणीच रिजेक्ट करू शकत नाही. म्हणजे आपल्याकडे आज इंडस्ट्रीमध्ये हिंदी मराठी कुठेही प्रत्येकाला असं वाटतं की अरे या व्यक्तीमध्ये असं काय आहे पण ती व्यक्ती तिथे आहे, किंवा असंही वाटतं की ही व्यक्ती केवढी टॅलेंटेड आहे पण ही का नाही वर पोचली, असे बऱ्याचदा आपल्याकडे डिस्कशन्स होतात किंवा आपल्याला दिसतंय समोरासमोर. तर मला वाटतं हा त्या कॉन्फिडन्स आणि त्या धमकचाच फरक असावा की टॅलेंट तर तुमच्यात असलंच पाहिजे, नो डाऊट अबाउट that, पण त्यासोबत तो कॉन्फिडन्सही तुम्हाला कॅरी करायला लागतो. कारण की मला मुंबईने एक गोष्ट शिकवली की इथे घाबरून चालणार नाही. इकडे तुला कोणी पुण्यासारखं ठीक आहे होईल होईल किंवा ठीक आहे हरलीस तरी काही प्रॉब्लेम नाही असं इथे करणारं कोणी नाही आहे. मी एकटीच आले होते मुंबईत आणि मी एकटीच फिरली आहे सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी. तर मला ही गोष्ट जाणवली की तुम्हाला स्वतःला पुश करायचं आहे आणि इथे दोनच कॅटेगरी आहेत, एक तर तुम्ही आहात किंवा तुम्ही नाही आहात. तर तुम्हाला जर आहात मध्ये जायचं आहे तर तुम्हाला स्वतःवरचा विश्वास असणं प्रचंड महत्त्वाचं आहे. एकदा तुमचा कॉन्फिडन्स त्यांना दिसला की मग त्यांना टॅलेंट दिसतं. ही कुठेतरी मला सापडलेली गोष्ट आहे किंवा मला सापडलेलं ट्रूथ आहे किंवा माझ्यासोबतच्या घटनांमुळे मला असं वाटतंय. Not necessary प्रत्येकासोबत असंच होईल, पण जे वाईट एक्सपिरियन्सबद्दल बोललं जातं या इंडस्ट्रीमधल्या, तर I think ते सगळं आपल्या हातात असतं.
कुठेही काम करा, तुम्हाला गोष्टी विचारल्या जाणार ॲज फिमेल, तुम्हाला पुरुष अप्रोच करतील, तुम्हाला स्त्रियासुद्धा अप्रोच करू शकतील, पण तुमच्यावर आहे की ते नाही म्हणायचं का हो म्हणायचं. जर तुम्हाला इतकं म्हणजे तुम्हाला काम हवंच आहे आणि तुम्ही त्यासाठी काहीही करायला तयार आहात, अशा जर पर्स्पेक्टिव्हनी तुम्ही आला असाल तर नंतर तुम्ही कंप्लेंट नाही करू शकत की माझ्यासोबत हे हे घडलं. जर तुम्हाला तुमची तत्व महत्त्वाची आहेत, तुम्हाला माहिती की तुमच्या टॅलेंटवरती तुम्हाला काम मिळणार आहे, तर तुम्हाला कुठल्याच वाईट मार्गाला किंवा अनैतिक मार्गाला जायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या टॅलेंटच्या जीवावरती अपॉर्च्युनिटीज मिळवूच शकता, त्यासाठी तुम्हाला कुठलाही वाईट मार्ग पत्करायची गरज नाही आहे. आणि अगेन ते आपल्यावर आहे, कारण की माझ्यासोबतही असे काही इन्सिडेंट्स झालेत की जे असं होऊ शकलं असतं की they could have turned into something else, पण तिथे आपण मागे जायची गरज आहे असं मला वाटतं, किंवा आपण नाही म्हणायची गरज आहे. सो नाही म्हणायला जमलं तर सगळं सोपं आहे. तीन गोष्टी सांगेन. एक, तुम्हाला कशालाही घाबरायची गरज नाही आहे, ॲब्सल्युटली कशालाही. दुसरी गोष्ट, जिथे नाही म्हणावंसं वाटतंय तिकडे बेधडक नाही म्हणा, जिकडे हो म्हणावंसं वाटतंय तिकडे कॉन्फिडेंटली हो म्हणा. आणि तिसरी गोष्ट, एखादी गोष्ट जर आपल्याला पटत नसेल तर ती आपल्याला बोलता आली पाहिजे.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत रहा नंदिनी सोबत Marathi Review.